महिला दिन विशेष अर्थात स्त्रीत्वाचा उत्सव साजरा करण्याचा दिवस. दरवर्षी 8 मार्च रोजी हा दिवस जगभरात साजरा केला जातो. युनायटेड नेशन्सने 8 मार्च 1975 रोजी महिला दिन साजरा करण्याची सुरुवात केली होती. हा दिवस खास महिलांच्या समान हक्कासाठी जागरूकता निर्माण करण्यासाठी साजरा केला जातो. या दिवशी महिलांसाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. राजकारणापासून विज्ञान, कला, संस्कृती आणि इतर विविध क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांचा सन्मान केला जातो. मात्र 8 मार्च हीच तारीख का निवडली, यामागचं कारण फार क्वचित लोकांना माहीत असेल. महिला दिन साजरा करण्यासाठी 8 मार्च ही तारीख निवडण्यामागे खास कारण आहे. आज महिला स्वतःला चांगल्या प्रकारे व्यक्त करू शकतात. मात्र पहिलं असं नव्हतं. पूर्वीच्या महिलांना ना शिक्षण, ना नोकरी आणि ना मतदान करण्याचा अधिकार होता. 1908मध्ये 15,000 महिलांनी न्यूयॉर्कमध्ये रस्त्यावर उतरत एक मोर्चा काढला होता. मतदानाचा अधिकार, कमी तासांची नोकरी आणि चांगल्या पगाराची नोकरी मिळावी या तीन प्रमुख गोष्टींच्या मागण्यांसह हा मोर्चा काढण्यात आला होता. हा दिवस होता 8 मार्चचा. तर रशियातील महिलांनी महिला दिवस साजरा करत पहिल्या विश्वयुद्धाचा विरोध केला होता. ब्रेड अँड पीससाठी रशियन महिलांनी 1917मध्ये आंदोलन केलं होतं. तर युरोपमध्येही महिलांनी 8 मार्च रोजी शांतीचं समर्थन करण्यासाठी रॅली काढली होती. याच कारणामुळे 8 मार्च रोजी जागतिक महिला दिन साजरा करण्यास सुरुवात झाली. नंतर 1975मध्ये संयुक्त राष्ट्राने या दिवसाला मान्यता दिली. 1909मध्ये अमेरिकेत सोशालिस्ट पार्टीने एक घोषणा केली आणि युनायटेड स्टेटमध्ये पहिला जागतिक महिला दिन 28 फेब्रुवारी रोजी साजरा करण्यात आला. त्यानंतर सन 1910च्या आंतरराष्ट्रीय महिला परिषदेत मांडलेल्या सूचनेनुसार 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून निश्चित करण्यात आला. तसेच 19 मार्चला पहिल्यांदा ऑस्ट्रिया, डेन्मार्क आणि स्वित्झर्लंडमध्येही जागतिक महिला दिवस साजरा केला गेला. 2 वर्षानंतर 1913मध्ये जागतिक महिला दिनाची तारीख बदलून 8 मार्च करण्यात आली आणि तेव्हापासून आजचा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो.